नमस्कार, मी जय राऊत, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पूरग्रस्त भागाची आमदार बाबुराव कोहळीकर यांनी केली पाहणी. हिमायतनगर तालुक्यातील कमारी गावात असलेल्या पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी आज आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी केली आहे. त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि प्रशासनाच्या वतीने तातडीने मदत मिळावी यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. यावेळी धारापूर बंधारा व कौठा बंधारा या दोन्ही जलसंधारण प्रकल्पाबाबत सविस्तर माहितीही नागरिकांना देण्यात आली. या प्रकल्पांच्या उशिराबद्दल नागरिकांमध्ये असलेल्या प्रश्नांना उत्तर देत आमदार कदम यांनी सांगितले की लवकरच हिमायतनगर येथे जिल्हाधिकारी आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विशेष बैठक आयोजित करण्यात येणार आहे. या बैठकीत दोन्ही प्रकल्पांची सविस्तर माहिती, कागदपत्रे आणि सध्याच्या स्थितीबाबत स्पष्टीकरण देण्यात येणार आहे. यामुळे प्रकल्पांच्या अंमलबजावणीस गती मिळेल आणि स्थानिकांच्या अपेक्षा पूर्ण होतील व सर्व शंका दूर होतील असा विश्वास आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी व्यक्त केलाय. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड.
शंभर टक्के बोला ना म्हणा.
पूर चालू आहे, धरणाचे तेरा दरवाजे हे केले आणि तुम्ही गावामध्ये आ- आतापर्यंत आले नाही. नाही, व्हिजिट मिजिट काहीच याच्यापेक्षा पुरापेक्षा काहीच महत्वाचं नाही. उद्या तु- दु- तुम्ही उद्याच्या उद्या इथलं हे ग- हे सोडा बरं. नाही नाही, तुम्ही सोडा, तुम्ही येऊ शकत ना गावामध्ये, तर दुसरं कोणाला तरी चार्ज देऊ. हा.